नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील परंदवडी गावातील साई चौकामधली कच्ची दाबेली आणि पाणीपुरी ही खवय्यांसाठी एक पर्वणी आहे. तर पाणीपुरी आणि कच्ची दाबेली म्हणलं तर परप्रांतीय युवक दिसतात, पण या ठिकाणी परंदवडी गावातील साई चौकामध्ये धामणे येथील महेश गराडे यांनी जी ही कच्ची दाबेली या ठिकाणी सुरू केलेली आहे. कच्ची दाबेली खाण्यासाठी अनेक परिसरामधनं, तळेगाव दाभाडे, सोमाटणा या परिसरामधनं येत असतात. कच्ची दाबेली आणि पाणीपुरी हा महेश आहे या ठिकाणी त्याची बनवण्याची जी पद्धत आहे एकदम उत्तम पद्धतीनं बनवण्याची. कोरोनाच्या काळामध्ये परप्रांतीय हे गावाकडे गेली होती, पण मराठी तरुण युवा उद्योजक महेश गराडे यांनी ही संधी शोधली आणि या संधीमधनं तो दिवसाला हजारो रुपये कमवतो. कुठलाही व्यवसाय करत असताना माणसांनी लाजलं नाही पाहिजे आणि जर आपण लाज आणि माज मराठी तरुण युवकांनी जर बाजूला काढली तर तो मोठा उद्योजक होतो, अशी ही यशस्वी स्टोरी आहे. तर या ठिकाणी जे खवय्ये आहेत आम्ही त्यांच्याकडनं पण जाणून घेणार आहोत की कच्ची दाबेली या ठिकाणी या तरुणांनी घेतली. काय नाव तुमचं आणि कशी चव आहे, कुठून आलात?
उर्शावरून आलोय, शिवते सावंत नाव आहे. एक नंबर कशी दाबेली अशी टेस्टला.
बरं, काय नाव तुमचं, कशी वाटली कच्ची दाबेली?
सौरव सावंत नाव आहे. एक नंबर कच्ची दाबेली असते. आम्ही दररोज येतो इथं खायला.
बरं, तर बरेचसे तरुण आहेत या ठिकाणी. काय सांगाल, इथं तुम्ही आल्यानंतर काय तुम्ही कच्ची दाबेली, पाणीपुरी कशा पद्धतीची आणि एक मराठा युवक या ठिकाणी हा व्यवसाय चालवतोय, काय सांगाल?
एक नंबर टेस्ट आहे कच्ची दाबेलीची पण, आणि रोज येतो आम्ही खायला, चांगली.
तर या ठिकाणी महेश स्वीटचे जे मालक आहेत या ठिकाणी त्यांच्या वतीनं इथं महेश स्वीट म्हणलं की आपण परप्रांतीय स्वीटची दुकानं चालवतात, पण हे मराठा युवा उद्योजकाचं हे दुकान आहे. तर या ठिकाणी जे महेश गराडे आहेत, काय सांगाल की तुमची ही कच्ची दाबेलीचा टायमिंग कसा असतो, तुम्ही तयारी किती वाजता, काय नाव सांगा.
4 वाजता येतो मी आणि 9 वाजेपर्यंत चालू असते आपली दाबेली. सकाळ.
एका दिवसाला किती हे करतात?
दिवसाला 4-5 हजार रुपयाचे, मी 200 दाबेली संपवतो मी रोजच्या.
मराठी युवक हे नोकरीच्या मागं धावतात, पण तुम्ही हा छोटेखानी व्यवसाय आहे, पण तुमच्या कुटुंबाला एक आधार देत तुम्ही युवा उद्योजकाकडे ही झेप घेतात, याबद्दल काय सांगाल?
काय बोलायचं सांगा.
बरं, काय तुम्हाला कधीपासनं तुम्ही ह्या व्यवसायामध्ये आलात?
8 वर्ष झाले मला या व्यवसायामध्ये आहे मी. कोरोनानंतर जास्त करून नोकरी नाहीच केली, या व्यवसायामध्ये चालू आहे मी जास्त.
तर हा मराठा तरुण या ठिकाणी कच्ची दाबेली आणि पाणीपुरीचा हा जो स्टॉल आहे की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी असते आणि गर्दीमध्ये हे तरुण या ठिकाणी कच्ची दाबेली घेण्यासाठी रांगा लावत असतात. तर या ठिकाणचे जे मालक आहेत आम्ही त्यांच्याकडनं पण जाणून घेतोय की जेव्हा या ठिकाणी कच्ची दाबेली आणि पाणीपुरीसाठी गर्दी होती तर काय सांगाल की जर स्वीट होम म्हणलं की परप्रांतीय असतात, एक मराठी युवा उद्योजक तुम्ही जी सुरुवात केलेली आहे गराडे बंधू, या संदर्भात काय सांगाल?
आम्ही जवळजवळ 25 वर्षापासून हा व्यवसाय चालू केलेला आहे आणि या व्यवसायामध्ये कष्ट खूप आहेत, मेहनत खूप आहे आणि गिरायकांना जास्तीत जास्त चांगला माल देण्याचे आम्ही प्रयत्न करतोय आणि देत आहे.
तुमच्याबरोबर तुमची मुलं पण ह्या व्यवसायामध्ये येतात, एक अशी परंपरा सुरू राहते, तुमचे भाऊ पण याच्यामध्ये आहेत, तुमचे पुतणे पण हे आहेत.
हो, भाऊ पण आहे, पुतणे आहे.
तर मराठी युवकांना लाज वाटती व्यवसाय करायची, तर तुम्ही एक मराठा उद्योजक आहात, शेतीबरोबर व्यवसायामध्ये मजल मारली, तर इतर उद्योजकांना काय सांगाल की आपल्याकडे पाणीपुरी, कच्ची दाबेली यांचे जर व्यवसाय म्हणले तर परप्रांतीय.
मी तर म्हणतोय आता तरुण मुलांनी व्यवसायामध्येच घुसलं पाहिजे, कारण आता शिक्षणामध्ये खूप कॉम्पिटिशन चालू आहे. तो छोटा मोठा व्यवसाय करून तरुणांनी पुढाकार घेतला पाहिजे.
काय नाव तुमचं, गाव?
गाव धामणे आमचं.
नाव?
आनंदा गराडे.
कसं वाटलंय तुम्ही इथं येताय खरेदीला, इथली क्वालिटी वगैरे?
खूप सुंदर आहे. कच्चे दाबेली सर्वात व्यवस्थित आहे एकदम. मुलींना आमच्या कुठं बाहेर नेण्यापेक्षा आम्ही इथंच आणतो आणि खूप क्वालिटी चांगली आहे कच्ची दाबेली, स्पीड.
कच्ची दाबेली खाण्यासाठी जी गर्दी होत असते या ठिकाणी की तरुण एकत्रित येतात आणि कच्ची दाबेली घेण्यासाठी एकच गर्दी करत असतात. तर या युवकाच्या कार्याला MAVAL 24 तासच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि त्यांची बनवण्याची जी स्टाईल आहे ती एकदम उत्तमच आहे. कशासाठी थांबलात, काय नाव तुमचं?
कच्ची दाबेली खाण्यासाठी आलोय मी.
काय नाव?
आयन पाटण.
बर, तर सर्व तरुण या ठिकाणी एकवटलेले असतात आणि ह्या कच्ची दाबेलीसाठी कंटिन्यू ही कच्ची दाबेली केली जाते, त्याचबरोबर पाणीपुरी आणि भेळ. तर अवश्य एकदा परंदोडी गाव येथील साई चौकामधली ही महेश स्वीटच्या बाजूला असणारी कच्ची दाबेली या युवकाची अवश्य एकदा भेट घ्या. चव एकदम न्यारी, एकदा आपण खाल्लं तर परत परत युवक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.